आम्ही सर्व गावामध्ये राहतो. मी, माझी आई आणि माझे बाबा. मला एक मोठा भाऊसुद्धा आहे. पण काही वर्षापूर्वी तो शिक्षणासाठी मुंबईला गेला आणि शिक्षण पूर्ण झाल्यावर त्याला तिथे चांगल्या कंपनीमध्ये काम मिळाले. आणि त्याच्या काही वर्षानंतर सुमित दादाने मुंबईमध्येच राहणाऱ्या एका मुलीसोबत लग्न केले. आणि आज दुसऱ्यांदा दादा व वहिनी गावामध्ये होत्या. आई उठली तेव्हापासून स्वयंपाकामध्ये खूप काही बनवायला लागली आणि बाबा पण आईची मदत करत होते. सकाळी आपल्या महाविद्यालयात म्हणजे कॉलेजमध्ये जात होतो मी. माझी पदवी म्हणजे ग्रॅज्युएशन पूर्ण करीत आहे. मग ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यावर समोरच्या शिक्षणासाठी दादाजवळ निघून जाणार अशी माझी भविष्याची योजना सुरू होती. घरी आल्यावर आईने मला हाक मारली, सोम. मला लाडाने सोम म्हणतात. माझे नाव सोमेश्वर आहे. बाळा, बाजारात जाऊन खीरसाठी लागणारे सामान घेऊन ये. तुझे दादा वहिनी थोड्या वेळात पोहोचणार आहेत. मी लवकर बाजारात जाऊन सामान घेऊन आलो. घरी आल्यावर आईने राहिलेले पदार्थ त्वरित बनवून घेतले आणि थोड्या वेळामध्ये दादा आणि त्यांची बायको प्रांजली वहिनी आल्या. दादा आल्याबरोबर मी दादाला गळ्याला बिलगलो. दादा वहिनीने हातपाय तोंड धुतले. इकडे आईने जेवण वाढले. आम्ही सर्व मिळून गप्पा गोष्टी करत जेवण केले. दादा वहिनीचा पाहुणचार खूप चांगल्या प्रकारे झाला. दुपार होत होती. आम्ही मिळून इकडल्या तिकडल्या गोष्टी करत होतो. मी दादासोबत माझ्याबद्दल सुद्धा बोलत होतो की माझं ग्रॅज्युएशन झाल्यावर मी तुझ्याकडे येणार. बोलता बोलता संध्याकाळ झाली. आईने चहा केला. चहा घेऊन दादा आणि बाबा गावात फिरायला गेले. आईसुद्धा काळ्या आणायला आणण्यासाठी गेली. घरामध्ये मी आणि वहिनी बसून होतो. वहिनी मला म्हणाली की, प्रांजली वहिनी, सोमेश्वर तुम्ही आता येणार आहे ना मुंबईला तुमचे ग्रॅज्युएशन झाल्यावर? सोम, हो वहिनी, येणार आहे ना मी. वहिनी, घरामध्ये खूप जास्त गरमी होत आहे सोमेश्वर, तुम्ही एक मिनिटासाठी दरवाजा लावू शकता का? हो वहिनी. मी वहिनीकडे पाहत होतो.
वहिनीने आपले वरचे म्हणजे टॉप काढायला लागले. मी त्यांना पाहत राहिलो. वरचे टॉप काढल्याबरोबर मला वहिनीने एकदम फुगीर गोरे गोरे त्यांचे गुलाबी ब्रामध्ये लपलेले थाने बॉल दिसू लागले. बॉल पाहिल्याबरोबर माझा लवडा उठला. वहिनीने आपले बांधलेले केस सोडले आणि ब्रासुद्धा काढून फेकली आणि मला म्हणा की, वहिनी, तुला माझ्या स्तनाची चव घ्यायची आहे का? मी, पण वहिनी, तुम्ही आपले कपडे काढून का टाकले? दादा माहिती पडले तर आपला दोघांना पण जिवंत सोडणार नाही. वहिनी, त्याची काळजी तू नको करू. मला फक्त गावातल्या मुलाची चव घ्यायची होती. आपण लवकर एकमेकांना आपापल्या शरीराची चव देऊ आणि कपडे घालून घेऊ. तुझे दादा यायच्या अगोदर. मी, तुम्ही जसे बोलणार तसे वहिनी. वहिनीने माझे हात पकडले आणि म्हणाली, सोम, माझे बॉल जोरजोरात दाब. मी वहिनीचे गोरे गोरे गुलाबी बॉल कचकच दाबायला लागलो. प्रांजली वहिनीने त्यांनी घातलेला जीन्स काढला. जसा त्यांनी जीन्स काढला, मी त्यांची मोठी गांड पाहून माझा लवडा वळवळ करायला लागला. मी वहिनीला त्यांच्या पोटावर झोपून गांड चाटायला लागलो. प्रांजली वहिनीच्या गांडीचा खूप मस्त सुगंधी वास येत होता. त्यांची गांड चाटत राहावं मला असे वाटत होते. पण दादा लवकर येणार होते, त्यामुळे मी जास्त वेळ न घालवता वहिनीला झवायला लागलो. मी दोघांची पण चड्डी काढून मी माझा काळा वहिनीच्या गुलाबी पुचीत टाकला. वहिनींचे पूर्ण शरीर लालसर होते. मी वहिनीच्या अंगावर झोपून त्यांच्या पुचीला फटके मारायला लागलो. खूप छान आवाज यायला लागला होता. वहिनी मला म्हणाली, सोम, मी तुमच्यावर येते. त्यानंतर मी खाली झोपलो आणि वहिनीच्या माझ्यावर चढली. त्यांनी त्यांच्या हाताने माझा लवडा पकडून त्यांच्या पुचीत टाकला आणि जोरजोरात उड्या मारायला सुरुवात केली. मी वहिनींची मान पकडून झोपून किस करत होतो आणि वहिनी जोरजोरात माझ्या लवड्यावर उड्या मारत होती.
धावता धावता माझ्या लवड्याकडे नजर टाकली तर पाहिले की वहिनींच्या पुच्चीतून त्यांचे चिकट पाणी येऊ लागले. पण त्याच्या अगोदर माझे चीक वीर्य प्रांजली वहिनींच्या पुच्चीत पडले होते. वहिनी आणि मी तेव्हाच वॉशरूममध्ये जाऊन आमचे भरलेले शरीर पाण्याने धुतले व कपडे घालून दरवाजा उघडला. दादा खूप उशिरा आले होते. प्रांजली वहिनी हळूच माझ्या कानात म्हणाली, आपण आणखी एक वेळेस सेक्स करायचा होता. मी हसत त्यांच्याकडे पाहिले. त्यावर दादा म्हणाले, काय सुरू आहे तुमच्या दोघांमध्ये? छान गप्पा सुरू आहे वाटतं. हसत मी त्यावर म्हणालो, हो दादा, वहिनी आणि माझी गुप्त सिक्रेट गोष्ट आहे. दादा हसत हसत म्हणाले, बरं बरं, चांगलं आहे. तुमच्या दोघांची तर लवकरच एकमेकाशी पटले. यावर सर्व हसायला लागले. ही सेक्स कथा घडलेली असून या गोष्टीला फक्त बारा दिवस झाले आहे. दादा आणि वहिनी आणखी थोडे दिवस थांबून मुंबईला निघून गेले. जायच्या वेळेस वहिनी मला चुपचाप सर्वांच्या लपून म्हणाली की, वहिनी, सोम आता तू येशील ना मुंबईला राहण्यासाठी? तुझे ग्रॅज्युएशन झाल्यावर तर आपण दोघे त्या दिवसापासून नवनवीन पद्धतीने सेक्स करू. मला तुझ्यासोबत वेगवेगळ्या पल सेक्स करायचा आहे आणि त्याचे कारण तुला चांगल्या प्रकारे माहिती असेल. मी, नाही वहिनी, मला नाही माहिती आहे. तुम्ही मला सांगू शकणार का? मी, बघ तुझ्या दादाचा लवडा खूप छोटा आहे. पुच्चीत गेल्यावर मला काहीच त्रास होत नाही आणि त्यामुळे मला का काहीच मजा येत नाही. माझी सेक्स करायची इच्छाच होत नाही. मी, आता मला समजले. ठीक आहे वहिनी, आपण खूप चांगल्या प्रकारे सेक्स करू, नवनवीन पद्धतीने. एवढं बोलून वहिनी आणि दादा त्या दिवसाला निघून गेले. कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.